अशा प्रकारे आपला डेकोरेशनचा बेस महत्त्वाचा पार्ट आहे तो टेबल आणि मंडपी ती तयार झालेली आहे. हो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की अशा प्रकारच्या टेबलला खर्च किती येऊ शकता. बघा, आता आमचा जो टेबल आहे तर सहा बाय चारचा टेबल आहे आणि तसंच त्याची उंची आहे ती साडेसात फूट. ही फ्रेम आहे, त्याच्यावरती हे टेबलचे पाय आलेत, खालच्या साईडनं पॅक केलेले आहेत हे, हे बघा, आणि वरच्या साईडने ओपन आहे, त्याच्यातनं आपण हे पाईप टाकू शकतो. आता हे पाईप आहेत ना किती इंच. जय शिवराय मित्र हो, मी hrishabh todankar आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र हो, गणपती उत्सव अवघ्या दोन ते तीन दिवसांवरती येऊन ठेपलेलो आहे आणि सर्वांची जोरदार तयारी पण सुरू आहे. घरदार सर्व साफसफाई करण्याची तयारी, त्याचप्रमाणे डेकोरेशनची तयारी सुरू आहे. आता डेकोरेशन म्हटलं की सर्वात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे टेबल. तर ह्या टेबल आहेत ना, म्हणजे पूर्वीच्या काळी कसे मातीची जमिनी असायची, त्याचप्रमाणे वरच्या साईडला माळो असायचो आणि मातीची भिंती पण असायची. तर ह्याच्यावरती आहेत ना डेकोरेशन करण्यासाठी खूप सोपा पडायचा. त्याचप्रमाणे त्या पूर्वीच्या काळी बांबू वगैरे पण सहजरित्या अवेल अवेलेबल व्हायचे, पण आता तसं नाही आहे. खाली आता इथनं बहुतेकशा घरातनं खाली लादी असतात, त्याचप्रमाणे वरती माळो बघितलं तर स्लॅबची घरं असली तर माळो असलो तर म्हणजे तो सिलिंग असला, सिलिंगचा तो तो एक प्रॉब्लेम असतो. तर वरच्या साईडला आपण ठोकाठोकीसुद्धा काही करू शकत नाही. मग एका ऑप्शन काय आहे नेमको, तर त्यासाठी आहेत ना आम्ही एक टेबल बनवलेला आहे, ज्या फोल्डिंगचा टेबल असणार आहे आणि यामध्ये आहेत ना तुमका मंडपीचं वगैरे सर्व प्रॉब्लेम आहेत ना तुमचे दूर होणार आहेत. तर अशासाठी आहेत ना एक टेबल बनवलेला आहे फोल्डिंगचा. तर त्या त्याबद्दलच आज मी तुमका माहिती देणार आहे. जर तुमकासुद्धा अशा प्रकारचा टेबल बनवायचा असतात तर तुम्ही कसा बनवू शकता, तर ती सर्व माहिती आजच्या या ब्लॉगमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता तुम्ही इकडे बघू शकता, हो बघा घरात आहेत ना कलर काम सुरू आहे, म्हणजे गणपती बाप्पाची तयारी सुरू आहे आणि बच्चू इकडे आमचो कलर काढताय. बच्चू झालो काय कलर काढून?
हा, कलर काढायचं काम चालू आहे.
चालू आहे. गणपती बाप्पा काय सांगितलं यंदा?
कोंब आहे, आडीव आहे.
आडीव रे कोंबे.
होय.
ओके ओके, चल येतोय, कर काम कर काम कर.
हा.
तो आता आपण पोचला आहे ते म्हणजे मेरवी गावात वर्कशॉपला. मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता तिकडे रुद्र फॅब्रिकेशन हे आपल्या दत्तादादांचा वर्कशॉप आहे. तो बघा पूर्णगडचा चढाव चढला ना की वरच्या साईडला आलो, म्हणजे गावखडीत ना पूर्णगडमध्ये पूर्णगड मेरवीत आला की वरच्या साईडचा चढाव चढल्यानंतर हे बघा इकडे आपला रुद्र फॅब्रिकेशन वर्क्स या वर्कशॉप आहे दत्तादादांचा. नमस्कार दादा, काय बोलता, कसे आहात?
नमस्कार. एकदम झकास.
आपला झालाय ना सर्व ह्या काम?
होय होय, झालंय झालंय.
ओके. तर मित्र होय बघा ह्या आपलाच आहे काय?
होय, हे आपलंच आहे.
अच्छा, तर मित्र ह्या बघा ह्या सर्व अशा प्रकारे दत्तादादांनी काम केलेलं आहे एक त्यांच्या कल्पनेनुसार, आयडियानुसार. आणि यंदा अशी टेबल किती बनवला ती?
तरी सात आठ बनवले आणि या टाईपचे आहेत ना, हे तरी सात आठ ह्यातली बनवली.
ओके ओके हां ओके, ही वेगळी आहेत काय?
वेगळी म्हणजे पूर्ण फक्त टेबलाच्या म्हणजे साईडून फक्त टेबलमध्ये आणि त्याच्यावरून खिळे वगैरे मारायला भेटत नाही ना घर वगैरे, मग त्यावेळी असं करायला लागतं.
ओके ओके हां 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 ओके ठीक आहे. अच्छा, मग आता ह्या टेबल आहेत ना आपण घराशी जॉईन करून दाखवू ना, तेव्हा जरा माहिती देऊया फक्त कशा प्रकारे तुम्ही बनवलेल्या आहेत त्या.
हा चालतंय.
ओके, आणि त्याचप्रमाणे अजून खायचं खायचं काम करता तुम्ही?
ऑल फॅब्रिक म्हणजे चार पाकी घराची पूर्ण गेट, म्हणजे ऑल फॅब्रिक सर्व शटरपासून सर्व सर्व प्रकार.
हां ओके, सर्व प्रकारचं काम करता. तर मित्र जर कोणाक संपर्क साधायचा असाल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता मेरवी गावात, आणि दत्ता दादा इकडे त्यांचा वर्कशॉप आहे. आता आहेत ना आपण घराशी पोचलो आहे. कशा प्रकारे ही सिस्टीम आहे तर ही सर्व माहिती आता दत्ता दादा आपल्याला देणार आहेत. तर दादा सुरू करूया.
हां, जोडत झाले एक एक.
ओके दादा, याच्यावरती टेबल येणार ना?
हा, ह्याच्या ह्याच्यावरती टेबल आता उलटा फिरवायचं नंतर ते.
तर आता आपण उलटा बनवतो आहे.
हा उलटा बनवायचा.
ओके, तर आता तुम्ही बघू शकता मित्र, ह्या आहेत ना टेबल आहे आपला. ओके, आता साधारण मित्र तुमच्या लक्षात आला असात नेमकं काय प्रकार आहे तो. मित्र टेबलचं एक साधारण हे बघा, ही एक फ्रेम आहे ओके मेन टेबलची. तर त्याच्यासाठी त्याच्यानंतर टेबलला पाय लावूक लाव लागतात. तर हे बघा, हे अशा प्रकारे ही फ्रेम आहे, त्याच्यावरती हे टेबलचे पाय आलेत. हे अशा प्रकारे जॉईंट केलं जॉईंट करू लागतं, फोल्डिंगचे आहेत. तर याचा उपयोग काय होता मित्र, घरात आहेत ना टेबल जर तुम्ही बनवून ठेवला ना तर पूर्ण जागा तेवढी अडवून राहता. मग त्याच्यापेक्षा अशा प्रकारचा फोल्डिंगचा टेबल आपण बनवू शकता. हे बघा, आणि याच्यावरती आहेत ना नंबर टाकलेले आहेत जेणेकरून आपल्याला समजूक पाहिजे खयचो पाय खयच्या ह्या पाईपला येणार तो, त्याप्रमाणे ते रिकामे ठेवलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता, हे बघा, हे आहेत ना एका ठिकाणीहून हे खालचो बेस असणार आहे, तर इकडे पूर्ण पॅक केलेले आहेत. आता ह्याचा उपयोग पण तुमका सांगतोय मी पुढे. ओके, तर आता आपला टेबल तयार झालेला आहे, होय ना?
हो, टेबल तयार झाला.
हा आता टेबल आपण उठवायचा आहे. बघा, एक माणूस सुद्धा आहेत ना आपण आरामात करू शकतो. ओके, तर आपला टेबल तयार झालेला आहे. त्यानंतर टेबल आता ह्या तयार झालेला आहे. आता दादांच्या जवळ येऊ अजून, हे बघा दादांच्या साधारण कमरे एवढी आहे. हाईट किती ठेवलेली आहे आपण?
हा, तीन फुटाची.
तीन फुटाची हाईट आहे, म्हणजे जास्त खाली पण नाही जास्त वर पण नाही. ओके, तर ही अशी हाईट आहे. आणि त्याच्यानंतर टेबलवरती प्लायवूड बसवणार, तर त्यासाठी हे असे मध्ये सपोर्ट दिलेले आहेत. हे बघा.
आता खालून हलू नये म्हणून.
ओके, हे बघा, खालना हलू नये त्यामुळे आहेत ना इकडनं पण एक सपोर्ट दिलेला आहे. हो, त्यामुळे टेबल एकदम जाम झालेला आहे, तिकडे परफेक्ट झालेला आहे. मागच्या साईडनं पण आहे.
हो,
हे बघा, ह्या साईडने अशा प्रकारे एकदम इझी तुम्ही तयार करू शकता टेबल. हे बघा साईडने हे आहेत ना, हे पाईप अशा प्रकारे लावलेले आहेत कट करून. हे साधारण किती एक वीत आहेत ना, होय आठ इंच एक वीत आहेत जवळजवळ आठ इंचचे असे प्रकारे हे प्रत्येक चार कोपऱ्यात आहेत ना पाईप मारलेले आहेत, खालच्या साईडनं पॅक केलेले आहेत हे, हे बघा, आणि वरच्या साईडने ओपन आहेत, त्याच्यातनं आपण हे पाईप टाकू शकतो.
होय, आठ इंच.
आता हे पाईप आहेत ना किती इंचाचे आहेत काय?
हा, हे एक इंचाचे आहे.
हे एक इंचाचे आहेत. हां ओके, हो सव्वाचो आहे मित्र हो, हे एक इंचाचे आहेत, खालचे सव्वाचे आहेत, म्हणजे या सव्वाच्या पाईपमध्ये एक इंचाचं पाईप आरामात जाऊ शकता.
हा, आणि हा जो पाईप आहे तो सव्वाचा आहे.
तर ही झाली, हे झालं आपली आता त्याच्यावरती येणार मंडपी. तर ह्याच्यासाठी पण एक जुगाड काय ना काय चालू होता. आता आम्ही आहेत ना ह्याच्यावरती बघा ही मंडपी आहे, तर ह्या मंडपीसाठी आहेत ना हे बघा हे कितीचे पाईप मारलेले, हे पावणाचे आहेत, हे एकचे पाईप आहेत.
पावनाचे.
हे पावणाचे पाईप ह्या एका जॉईंट केलेले आहेत एकच्या पाईपला, आणि हे डायरेक्ट आता ह्या एकच्या पाईपमध्ये आतमध्ये टाकणार, मग ती मंडपी तयार होता. आता मी तुमका दाखवतो कशा प्रकारे टाकू शकतो.
तो पण.
ओके, तर हे बघा अशा प्रकारे आपला डेकोरेशनचा बेस महत्त्वाचा पार्ट आहे तो टेबल आणि मंडपी ती तयार झालेली आहे हे बघा. आणि ह्याच्यामध्ये पण एक सपोर्ट दिलेलो आहे एकदम मजबूती येण्यासाठी. आणि आता आम्ही एक महत्त्वाची गोष्ट करणार आहोत, ती तुमका पुढे कळतच. हे बघा ह्याच्यावरती आता प्लायवूड टाकायचं आपल्या, होय ना, आणि तो आपण जॉईंटचा करून देणार आहोत ना.
होय. हा, जॉईंट ह्या ह्या बेसलाच राहणार का काय?
ओके, हा कायम बेसलाच राहणार आता तर, आणि आपण स्क्रूने फिट करू शकतो, म्हणजे भविष्यात खराब वगैरे झाला तरी काढू शकता.
हा, बेसलाच राहणार. हा, स्क्रूने फिट करा. हा, ते काढू शकतो आपण.
ओके, आणि तसाच मित्र हो बॅक साईडला सुद्धा आहेत ना आम्ही इकडे आता होल मार मारून घेणार आहोत ह्या फ्रेमला, कारण आहेत ना इकडे आमका एक छोटासा पातळ प्लायवूड लावायचा आहे. म्हणजे जर भविष्यात आमका जर पडदे लावायचे नसतील आणि त्या ठिकाणी काही वेगळा डेकोरेशन करायचं असत फुलांचा वगैरे, तर तिकडे आहेत ना आम्ही ह्या फ्रेमला चार कोपऱ्यात चार होल पाडून तिकडे नटबोल्ट फिट करू घेतील असे आमका आता दत्तादादा सिस्टीम करून देणार आहेत, जेणेकरून आम्ही भविष्यात तिकडे प्लायवूड लावायचं असेल तर मागे प्लायवूडसुद्धा लावू शकतो गणपतीच्या मागे, आणि डेकोरेशन त्याच्यावर डायरेक्ट करू शकतो, म्हणजे जर आमका पडदे लावायचे नसतील तर. तर अशी ही सिस्टीम असणार आहे. तर जर तुमकासुद्धा असा टेबल बनवायचा असाल तर आपल्या दत्तादादांकडे तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. तर मित्र आता तुमका कळलं ना की कशा प्रकारे आपण हा टेबल बनवू शकता. एक नंबर झालेला आहे, आता टेन्शनच नाही अजिबात. टेबल तर जॉईन करून झालेला आहे सर्व, आणि त्याच्यानंतर ना आता त्याच्यावरती प्लायवूड बसवायचं आहे. तर ह्या बारा एम एमचा प्लायवूड आहे, म्हणजे बघा एवढ्या जाडीचा बारा एम एम बारा एम एमचाच ना, बारा एम एमचा प्लायवूड आहे, आणि अशी उंची सहा फूट आहे, सहा बाय चार.
होय, बारा आहे.
झालेला आहे.
मित्र हो, अशा प्रकारे आपला या टेबल रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, सहा बाय चारचा या टेबल आहे आणि उंची तीन आहे. तसंच पूर्ण उंची बघू गेला तर साडेसात आहे आणि टेबलपर्यंतची आहे ती तीन फूट आहे. आणि हे पाईप आहेत ना, हे एकचे आहेत ना, हे एकचे वापरलेले आहेत. बेसला आहे ते सव्वाचे आहेत. ह्या बेसला हे सव्वाचे पाईप आहेत आणि त्याच्याबरोबर इकडे ह्यो पण सव्वाचोच आहे. आणि ह्यो किती आहे?
हा दोन बाय एकचा आहे. दोन बाय एक.
ह्यो दोन बाय एकचो आहे, जाड आहे ह्यो बघा. आणि हे बघा, ह्यो सव्वाचो आहे ह्यो पण, आणि ह्याच्यात ह्यो वापरलेला आहे ह्यो एकचो पाईप आहे. त्याचप्रमाणे वरची जी फ्रेम आहेत ना ही वाली, तर ती आहे ती पाऊणची आहे ना,
ना एक आहे ना आतमध्ये घुसणारा.
आतमध्ये घुसणारी ती पाऊणची आहे ना.
हा.
हां नाही, ही हा ही बाहेरची आहे ती एकची आहे फ्रेम, आतमध्ये घुसणारी आहेत ना जो हे लावलेले आहेत पाईप लावलेला आहे हो बघा, तर तो पाऊणचो आहे, त्याका एकच्या एका पाऊणचो पाईप लावलेलो आहे. अशा प्रकारे ह्या सर्व टेबल रेडी झालेला आहे. तर तुम्ही फोल्डिंगचा टेबल बनवू शकता. तर अशा प्रकारे आपल्या दत्तादादांनी बनवलेला टेबल. दत्तादादा वेळेत वेळात वेळ काढून आणि वेळेच्या अगोदर दिलेला आहे तुम्ही बनवून, तर त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि मित्रो, जर अशा प्रकारचाच खायचा आहे फॅब्रिकेशनचा काम कुठला पण ना करायचा असाल आपल्या रत्नागिरी, लांजा, राजापूर खय पण तर पाहिजे असत तर तुम्ही मेरवीच्या इकडे वर्कशॉप आहे दत्तादादांचा, तिकडे तुम्ही संपर्क साधू शकता.
कुठला आहे?
तर मित्र हो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की अशा प्रकारच्या टेबलला खर्च किती येऊ शकता. बघा, आता आमचा जो टेबल आहे तर सहा बाय चारचा टेबल आहे आणि तसंच त्याची उंची आहे ती साडेसात फूट आहे. ओके, आता तुम्ही खंय राहता म्हणजे तुम्ही ज्या एरियामध्ये जर तुम्ही प्राईम लोकेशनवरती राहत असाल किंवा गावात राहत असाल तर त्या सामान ज्या तुम्ही खैना आणणार त्याच्यात थोडंसं काहीतरी डिफरन्स असू शकता, किमतीत फरक असू शकता. त्याचप्रमाणे जे तुमचे कारागीर असतील तर त्यांचं त्यांची जी मजुरी असतात तर त्याच्यामध्ये पण फरक पडू शकता. तर तरी पण एक साधारण मी तुमका सांगतो, ह्या पूर्ण सामान वगैरे पकडून, मजुरी पकडून, प्लायवूड वगैरे पकडून एक साधारण सांगतोय दहा ते बारा हजारच्या आसपास काहीतरी तुमका तेवढं एक साधारण खर्च येऊ शकता. सो मित्र हो, आजचो ह्यो ब्लॉग कसो वाटलो माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.